नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक महत्वाचा घटक शिकणार आहोत, तो म्हणजे विभक्ती प्रत्यय. आणि हा चार्ट बघितला की आपला तर गोंधळच उडून जातो, पण अतिशय सोप्या पद्धतीनं मी विश्लेषण करून सांगणार आहे, त्यामुळं तुमच्या पटकन लक्षात येणार आहे. कारण गोंधळ खरं तर हा चार्ट पाठ करावाच लागतो. आम्ही आमच्या शाळेत असताना सुद्धा सातवीला असताना हा चार्ट पाठ केला होता. परंतु काय होतं की बरेच प्रत्यय हे सारखे असतात आणि मग सारखे असल्यावर आपल्याला ती विभक्ती ओळखायला अवघड जाते. परंतु ती कोणत्या कारणासाठी वापरलेली आहे हे जर आपण लक्षात घेतलं तर आपल्याला हे ओळखणं सोपं जाणार आहे. चला तर मग आता आपण या विभक्ती प्रत्यय जे आहेत त्याचा अभ्यास करणार आहोत. मुलांनो, इथे मी लिहिलेलं आहे नाम सर्वनाम. नाम सर्वनाम यांचे विभक्तीत रूपांतर करताना नामाला किंवा सर्वनामाला जी अक्षरे जोडली जातात त्यास प्रत्यय असे म्हणतात. काय म्हणतात? त्यास प्रत्यय असे म्हणतात. मग आता नाम किंवा सर्वनाम यांचं विभक्तीत रूपांतर होतं, म्हणजे झाड हे नाम आहे, झाडाला ला प्रत्यय लागला, झाडाने ने प्रत्यय लागला, घरात त प्रत्यय लागला, हम्म आईने ने प्रत्यय लागला. म्हणजे नाम आणि सर्वनामाचं विभक्तीत रूपांतर करताना जी अक्षरे जोडली जातात त्याला प्रत्यय असे म्हणतात. मग प्रत्यय लावण्यापूर्वी नाम आणि सर्वनामामध्ये जो बदल होतो आपण त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, त्यास काय म्हणतात बघा. कारण हे सत्य असत्य, झाड हा मूळ शब्द आहे आणि त्याला प्रत्यय लावायचा आहे तुम्हाला ला, झाडाला. मग बदल काय झाला? झाडा. मग याला काय म्हणतात? त्या नामाचं सामान्य रूप म्हणतात. सामान्य रूप म्हणजे काय होतं? प्रत्यय लावण्यापूर्वी नाम आणि सर्वनामामध्ये काय होतो? बदल होतो. त्या बदलाला काय म्हणतात? त्या नामाचं किंवा सर्वनामाचं सामान्य रूप असं म्हणतात. आता प्रत्यय काय ते समजले, सामान्य रूप काय आहे ते समजले. मग आता आपल्याला विभक्ती जे शिकायची आहे, मग काही वेळेस स प्रत्यय लागतो, काही वेळेस ला प्रत्यय लागतो, काही वेळेस त प्रत्यय लागतो. या प्रत्ययावरून आपल्याला विभक्ती ओळखता येते की ही प्र विभक्ती कोणत्या प्रकारची आहे. मग विभक्तीचे प्रकार आहेत आठ, ते तुमच्या समोर लिहिलेले आहेत. नावं त्यांची त्याच पद्धतीने आहे, त्यामुळे लक्षात ठेवायला सोपं जातं. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी. इथं अष्टमी न म्हणता इथे संबोधन म्हणायचे, संबोधन.
कोणाला तरी संबोधलं जातं, कोणाला तरी हाक मारली जाते, त्यावेळेस ही विभक्ती वापरली जाते. आणि म्हणून अष्टमी न म्हणता काय म्हणायचं? संबोधन. हे पहिलं लक्षात घ्या. आता विभक्तीमध्ये आपण जरा या चार्टचं विश्लेषण करूया की विश्लेषण करूया की आता प्रथमा विभक्ती आहे, हे एक आहे म्हणजे एक वचन आणि हे अनेक म्हणजे अनेक वचन. एक वचने नाम असेल तर प्रथमामध्ये कोणताही प्रत्यय जोडला जात नाही आणि अनेक वचनामध्येही जोडला जात नाही. पण कोणाला? कर्त्याला. कर्त्याला जर कोणताच प्रत्यय नसेल तर ती असते प्रथमा विभक्ती. तुम्ही म्हणाल मग बाई कसं ओळखायचं संबोधन? संबोधनामध्ये पण अं, प्रत्यय नाहीये, पण यामध्ये हाक मारलेली असते आणि याच्यात हाक मारलेली नसते. राम अभ्यास करतो. राम, आता आपण हे खोडून टाकूया म्हणजे तुम्हाला मला उदाहरणादाखल स्पष्ट करता येईल. राम अभ्यास करतो, याच्यात हाक मारली आहे का? नाही. कर्ता काय आहे? करणारा कोण? राम. म्हणजे कर्त्याला प्रत्यय नाही, म्हणजे झाली प्रथमा विभक्ती. पण राम अभ्यास कर म्हटलं की त्याच्यामध्ये काय येतं? फरक येतो. हे बघा, राम अभ्यास करतो, राम अभ्यास कर. आपलं आपण काय सांगितलं इथं की आपण कर्ता ओळखायला शिकलेलो आहोत की क्रियापदाला करणारा, नारा, नारी, नारे असा प्रत्यय आहे. करणारा कोण? राम. याच्यामध्ये हा झाला कर्ता. हा झाला काय झाला? कर्ता. कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही. इथे कर्ताला प्रत्यय आहे का? नाही. पण <clears throat> याच्यामध्ये इथे हाक मारलेली आहे म्हणून ही झालं संबोधन. आपण दोन विभक्ती शिकलो बघा आता आठ पैकी ह्या हा झाली, ही झाली प्रथमा विभक्ती. लक्षात आलं? म्हणून मी इथं लिहिलेलं आहे कर्ता आणि इथं लिहिलंय हाक मारणे. याला कारकार्थ म्हणजे कोणत्या कारणासाठी वापरली जाते अशा पद्धती असा अर्थ साधा घ्यायचा. कारकार्थ आपल्याला विचारलं जाणार नाही सातवीला, परंतु आपल्याला कारण लक्षात येण्यासाठी हे शब्द महत्वाचे आहेत की इथे कर्त्याला प्रत्यय नाही, इथेही प्रत्यय नाही, पण इथं हाक मारलेली आहे आणि हाक मारलेली असेल तर ते संबोधन विभक्ती असेल आणि हाक मारलेली नसेल आणि प्रत्यय नसेल तर ती प्रथमा विभक्ती असेल. झालं क्लिअर प्रथमा विभक्तीचं? आणि हे पाठच करायचं, प्रथमा विभक्ती प्रत्यय नाही, कर्त्याला प्रत्यय नसतो दोन्ही वचनामध्ये. द्वितीया स ला ते स ला ना ते, कर्माला लागतो प्रत्यय. ने तृतीया ने शी नी शी ही, साधन म्हणजे आईने कात्रीने कापड कापले, कात्रीने साधन, मग त्या ठिकाणी तृतीया विभक्ती आणि हे प्रत्यय लागले की तृतीया समजायची. चतुर्थी स ला ते स ला ना ते, याच्यामध्ये दान दिलेलं असेल, भेट दिलं असेल, कोणाला काही शिकवलं असेल, देण्याची प्रक्रिया झाली असेल, बाईंनी मुलांना शिकवले, आता बाईंनी काहीतरी मुलांना सांगितलं, दिलं, आईने मुलाला पुस्तक दिले, काहीतरी देण्याची क्रिया असेल, दान देण्याची क्रिया असेल तर तिथे असती चतुर्थी विभक्ती. आणि इथं द्वितीय, द्वितीय आणि चतुर्थी याच्यामध्ये सारखेपणा आहे पण कारण वेगळं आहे. बघा आता पंचमी ऊन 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 दुरावा दाखवण्यासाठी असेल. आता मी तुझ्याहून उंच असेल किंवा माझे गाव शाळेपासून दोन किलोमीटर दूर आहे, गावाहून गावापासून ऊन ऊन ओळखायला फार सोपे शब्द आहेत, कारण हे एक एक एकट्या ठिकाणी आहे. फक्त जिथं जिथं सारखेपण आहे ते फक्त आपल्याला जास्त समजून घ्यायचे. चाचीचे चाचीचे संबंध की मीनाचे अक्षर चांगले आहे, अक्षरचे स्पष्ट आपल्याला प्रत्यय लागला लागलेला दिसतो. चाचीचे पुस्तकाचे पान फाटले. हम्म षष्टी संबंध चाचीचे हे प्रत्यय दिसले की षष्टी विभक्ती. तय्या तय्या, आता तय्या तय्या इथे आहे, मग आता इथे इथं ई वेगळा आहे, इथं ई इथं पण ई आहे, पण इथं स्थळ असेल किंवा वेळ सांगितलेली असेल, ठिकाण घरात ठिकाण, तर तिथे सप्तमी विभक्ती असणार आहे. मग आता झालं. आता या प्रकारची फक्त आपण उदाहरणं इथे घेणार आहोत आणि उदाहरणं घेताना नीट लक्ष द्यायचं आहे आणि मग सारखेपणा पण तुमच्या लक्षात येईल आणि वेगळेपणा पण लक्षात येईल. आता फळ्यावर दोन वाक्य लिहिलेली आहेत बघा. एका एका वेळी आपण दोन दोन विभक्ती शिकतोय. प्रथमा आणि संबोधन हे शिकलो, आता द्वितीय आणि चतुर्थी एका वेळी शिकायची का? तर द्वितीय आणि चतुर्थीचे काय आहेत, प्रत्यय सारखेच आहेत, इथे आपला गोंधळ होतो. आता इथे काय आहे, सचिनने बाईंना पाहिले. आता इथे आपलं कर्माला विभक्ती लागते. आता पाहिले, पाहणाऱ्या कोण? सचिन. कोणाला पाहिले? बाईंना.
आणि याला आपण ने लावला आणि लाली ले लावलं की कर्म निघतं. म्हणजे आता इथे कर्माला प्रत्यय लागलेला आहे. आता इथे पण बाईंना आहे आणि इथे पण बाईंना आहे, मग इथं कोणती लिहायची आणि इथं कोणती विभक्ती लिहायची हा आपला गोंधळ उडू शकतो. म्हणून काय करायचं की आता चतुर्थीचं लक्षातच ठेवायचं. चतुर्थीला आपण दान द्यावे, भेट द्यावे, चतुर्थीला दान द्यावे, भेट द्यावी असं काहीतरी लक्षात ठेवा. मग जर कोणाला काहीतरी दिलं असेल तर सचिनने बाईंना पुस्तक दिले म्हणजे इथे दान दिलेलं आहे, देण्याची क्रिया झालेली आहे आणि म्हणून इथे काय आहे आणि ना प्रत्यय लागलेला आहे, म्हणून ही आहे चतुर्थी विभक्ती. आणि इथे देण्याची क्रिया झालेली नाही, कर्माला लागलेला आहे प्रत्यय, म्हणून ही झाली द्वितीय विभक्ती. ही झाली द्वितीय विभक्ती. आता आपल्याला आता तुमच्या लक्षात आला असेल की फरक द्वितीय आणि चतुर्थीमध्ये आता गोंधळ घालायचा नाही. आता पुढची जी आहे तृतीया. तृतीयाचं कारण काय आहे? साधन. साधनामध्ये काय दिलेलं आहे? साधनामध्ये एक वाक्य लक्षात घ्या. तृतीया विभक्तीचं उदाहरण जे आहे ते आहे मित्राने पुस्तक दिले. मित्राने पुस्तक दिले. आता बघा इथे काय आहे, ने ने प्रत्यय लागलेला आहे. त्याच्यानंतर आईने कात्रीने कापड कापले, कात्रीने कापड कापले, ने प्रत्यय लागलेला आहे. मग आता ने, ए, शी, नी, शी, ई, ही हे प्रत्यय लागलेले असतील तर काय करायचं, त्याची विभक्ती असते तृतीया. आता पुढचं बघा, तृतीय होतं रावणाने धनुष्य सोडले, वडिलांनी पैसे पाठवले, यासारखी जी वाक्य असतात ती सगळी तृतीया विभक्तीची असतात. आता तृतीया विभक्ती आपली झाली की प्रत्यय लगेच ने, शी, निशी, ई, ही, ने, शी, निशी, निशी, ई, ही असे प्रत्यय पाठ करायचे म्हणजे तृतीया. आता पंचमीचं काय उदाहरण आहे? पंचमी, मी तुझ्याहून उंच आहे, तुझ्याहून उंच आहे, इथं काय हून पर्याय लागला, अ, प्रत्यय लागला. त्याच्यानंतर शाळा शाळा गावापासून दूर आहे. इथं काय लागला? ऊन प्रत्यय लागला आणि म्हणून ही विभक्ती काय झाली? पंचमी. ऊन ऊन दिसलं की पंचमी, ती एकटीच आहे, दुसरी कुठं नाहीच आहे, त्यामुळं ते लगेच समजतं. आता पंचमी झालं. षष्ठी. आता पहिल्यांदा आपण व्याख्येत काय शिकलो होतो? नामाला आणि सर्वनामाला प्रत्यय लागतो आणि मग प्रत्यय लागतो चाचीचे चा, चाचीचे चा चा. फक्त आता बाकीच्या याच्यामध्ये काय आहे? षष्टीमध्ये सर्व नामाला सर्व नामाला प्रत्यय काय लागतो तो आपल्याला इथं षष्टी संबंध. मित्राचे पेन घेतले, आईचा स्वयंपाक झाला, चाचीचे चाचीचे वापरलं की आपल्याला काय कळते? षष्टी विभक्ती कळते. परंतु सर्व नामाला सर्व नामाला षष्टी विभक्तीमध्ये षष्ठी विभक्तीमध्ये झा, झी, झे, झ्या हे प्रत्यय लागतात. मग मी सर्वनाम असेल तर मीला प्रत्यय लागला तर माझा, माझी, माझे आणि माझ्या हे शब्द आले की विभक्ती षष्टी. तू, तुझा, तुझी, तुझे आणि तुझ्या हे शब्द आले की विभक्ती कोणती? षष्टी. तुम्ही म्हणाल आता बाईंनी एवढा चार्ट लिहिला, याच्यात झ, झा, झी, झे कुठेच नाही, पण इथे लक्षात ठेवायचं, झ ची रूप सगळी लक्षात ठेवायची. झ, झ इथं पण लक्षात ठेवायचं, झ, झा, झी, झे आणि झ्या हे इथं षष्टीसाठी लक्षात ठेवायचं. म्हणजे षष्टी विभक्ती सर्वनामाला मीला आणि तुला असे झाजी झे झ्या असे प्रत्यय लागतात आणि मग ती षष्टी विभक्ती असते. आणि मग बाकीचे चाची चेच्या नामाला लागतच. विहिरीच्या कडेला साप दिसला, चा चा प्रत्यय लागला, षष्टी विभक्ती. आता आपली षष्ठी विभक्ती संपली, षष्ठी झाली, संबोधन झालं. आता राहिली सप्तमी. आता मी घरात आले, मी घरात, त त प्रत्यय लागलेला आहे सप्तमी. आणि त्याने काय सांगितलंय? ठिकाण. त्यांनी काय सांगितलं? मी सकाळी आले, मी सकाळी आले, सकाळी आले. वेळ दाखवणारा शब्द बघा, ळी, याला ई प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे त या त या, स्थळ म्हणजे ठिकाण, वेळ, याला जे प्रत्यय लागलेले असतात ते सगळे सप्तमीचे असतात. आणि इथं मुलांनो खाली बसा, नो हाक मारली की समजायचं संबोधन. आणि मग एक वचन अनेक वचन तुम्हाला समजतच. मग अशा पद्धतीनं हे विभक्तीचा हा घटक तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीनं समजून सांगितलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यावर नमुना दाखल मी काही उदाहरणं घेणार आहेत, ती उदाहरणं समजून घ्यायची आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपण काही वाक्य इथं लिहिलेली आहेत. आता पर्याय लिहिले तर आपल्याला जागा जास्त लागेल, व्हिडिओ वाढत राहील, म्हणून मी पर्याय लिहिलेले नाहीत. आणि हा चार्ट तुमच्या समोर परीक्षेमध्ये नसणार आहे, तो तुमच्या मेंदूत असणार आहे, तो तुम्ही पाठ केलेला असणार आहे. आणि मग पाठ केलेल्या असेल तर नुसती वाक्य दिली तर आपण तुमचं पाठांतर तुम्ही स्वतः चेक करायचे. अगोदर पहिल्यांदा काय करायचं, खूप सारी वाक्य घ्यायची आणि चार्ट समोर ठेवून सोडवायचं. आणि एकदा चार्ट समोर ठेवून खूप सारी एक वीस पंचवीस वाक्य सोडवली की तुमचे ते आपोआप पाठ व्हायला सुरुवात होईल. आणि मग पाठांतर केलेलं असेल की मग तुम्हाला सोडवणं सोपं जाईल. बघा आता मी घरी जाते, अगोदर प्रत्येक कोणाला लागलाय हेच बघायचं. आता घरी इथं काय लागलेलं आहे, घरी ई प्रत्यय लागलाय. मग आता ई कुठे बघा बरं, ई इथे पण आहे आणि इथे पण आहे, पण घरी हा शब्द काय सांगतो, स्थळ सांगतो. आणि म्हणून ही विभक्ती आहे सप्तमी. पाठांतर, आईने मुलीस बोलावले. आता इथे मुलीस, स कुठे स, स ला ते स ला नाते. आता ने पण आहे, म्हणजे याला इथं कोणती विभक्ती आहे, तृतीया. आणि इथं कोणती आहे, तुम्ही म्हणाल स ला ते स ला नाते, इथं दोन ठिकाणी आहे, पण देण्याची क्रिया आहे का, नाही. म्हणून देण्याची क्रिया नसेल तर ही कोणती विभक्ती, द्वितीया. आता आईने मुलींना खाऊ दिला, इथं परत आईने तृतीया, परंतु मुलींना या शब्दाची विभक्ती कोणती येईल? चतुर्थी. चतुर्थीला दान देतात काहीतरी आणि म्हणून ही चतुर्थी विभक्ती. मुलांनो अभ्यास करा, हाक मारली, संबोधन, म्हणत म्हणतच सोडवायचं. रखमा आंबा खाते, कुठेही प्रत्यय लागलेला नाही, हाक मारलेला नाही, हाक मारलेली नाही, म्हणजे इथे झाली प्रथमा विभक्ती. माझा पेरू संपला, इथं झा चा, इथं चाचीचे, झा म्हणजे चाचीचे म्हणजे षष्टी, संबंध दाखवलेला आहे, षष्टी विभक्ती. अशा पद्धतीने भरभर चार्ट समोर ठेवून खूप सारी उदाहरणं सोडवायची. याच्या खाली, या व्हिडिओच्या खाली ऑनलाईन टेस्ट दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आपल्या यशोदीप प्रकाशनाची पुस्तके जरूर मागवा, खाली दिलेल्या क्रमांकावर तुम्हाला पोस्टाने ती जरूर मिळतील. धन्यवाद.